Eknath Khadse यांच्या कन्या rohinikhadse या रावेर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार असू शकतात, असं मोठं विधान sharadpawar गटाचे ज्येष्ठ नेते jayantpatil यांनी केले. rohinikhadse यांच्या नावाला स्थानिक नेत्यांचा पाठिंबा आहे अशी मागणी सुद्धा आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे बारामतीनंतर रावेर लोकसभा मतदारसंघात सुद्धा नणंद विरुद्ध भावजय सामना रंगण्याची चिन्ह आहे. एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांना भाजपनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत sharadpawar, एकनाथ खडसे आणि rohinikhadse यांच्यामध्ये चर्चा झाली. रावेरमधून sharadpawar गटाकडून rohinikhadse यांना उमेदवारी देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
जळगाव जिल्ह्यातले सगळे मान्यवर नेते आले होते, सगळ्यांशी चर्चा झाली. पुन्हा एक राऊंड छोटासा उद्या परवा होईल आणि मग आम्ही निष्कर्षापर्यंत येऊ.
पण खडसे घरातलेच.
rohinikhadse उमेदवार असू शकतात महाविकास आघाडीचे?
असू शकतात, कारण सर्व काल सगळ्यांचाच आग्रह त्यांच्या नावाने होता.
आता तो राष्ट्रवादीमध्ये ते कोणाला उमेदवारी देतात त्याच्यावर अवलंबून आहे. आता शेवटी बारामतीकडे देरा म्हणजे ननंद आणि वहिनी याच्यात लढाई होती आहे निवडणुकीची, त्याप्रमाणे इथेही होऊ शकते. काही.